Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
Manoj Jarange Patil आपल्यासोबत आहेत. पाटील, शिंदे गटाचे आमदार आहे मनीषा कायंदे, त्यांनी काय असं विधान केलं विधान परिषद विधिमंडळात की जरांगे पाटलांनी आता त्यांचं वक्तव्य त्यांना आळा घालावं, कारण समाजात नुकसान होत आहे. जरांगे पाटील हे मराठ्यांसोबत आहे की नाही असं त्यांनी विधान केलं आहे. काय सांगाल?
मी मराठ्यासोबत आहे की नाही हे काय कोणाचं आम्हाला सांगण्याची नाही गरज. मराठ्यांना माहिती आहे आम्ही कोणासोबत आहेत आणि मराठ्यांचं चांगलं होतं आहे की नाही हे मराठ्यांना माहिती आहे. त्यांना नसेल बहुतेक माहीत, त्यांनी माहिती घ्यावी. परंतु मराठ्यांचं चांगलं होतं आहे हे मराठ्यांना चांगलं माहिती आहे. जे आम्हाला 70 वर्षात आरक्षण मिळालं नाही त्या नोंदी सापडून आरक्षण मिळायला लागले, मुलींना मोफत शिक्षण मिळायला लागले, मराठा समाज एकत्र झाला आहे हे मराठ्यांना मिळालं आहे. कधी माझा गावखेड्यातला मराठा बांधव विखुरला होता या राजकारण्या लोकांमुळंच, तो आज एक संघ आहे, एका ताकदीनं आहे, स्वतःला न्याय घेण्यासाठी तो प्रचंड ताकदीनं उभा राहिलेला आहे. त्यामुळं मराठ्यांना माहिती मी समाजाच्या हिताचं करतो आहे का समाजाच्या नुकसानीचं करतो आहे. समाजाच्या मुलीवरती अन्याय झाला, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाला, मराठा समाजावर अन्याय झाला, गोरगरीब शेतकरी मराठ्यांवर जर अन्याय झाला तर त्यांच्यासाठी आम्ही मदतीला धावून जातो आहे हे माझ्या मराठा समाजाला माहिती आहे. बहुतेक त्यांना ते माहीत नसेल मराठ्यांचं किती चांगलं झालं आणि किती नाही झालं. या आरक्षणाच्या प्रमाणपत्राच्या जोरावर कितीतरी आमचे लेकरं आज ॲडमिशनमध्ये सुद्धा गेलेत, त्यांना तिथं फायदा झाला. कित्येकजणं तरी नोकरीमध्ये गेलेत, कित्येकजण अधिकारी झालेत. फायदा झाला आहे की नाही झाला हे आमच्या समाजाला आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्हाला बहुतेक माहीत नसेल, तुम्ही जरा माहिती घ्या आणि मग बोलत जा.
पाटील, काही वेळापूर्वी भाजपनं विधान परिषदेचे 5 नाव जाहीर केले, त्यात पंकजा मुंडे यांचं नाव आहे. पंकजा मुंडे आता विधान परिषदेवर जाणार आहे, काय प्रतिक्रिया?
नाही नाही, हे बघा, काय वाईट म्हणायचं काम नाही, चांगलं म्हणायचं काम नाही ना. आम्हाला काय दुःख असण्याचं काय कारणच नाही. आता त्यांनी आणि त्यांच्या समाजानं काय समजून घ्यायचं आहे ते त्यांचा प्रश्न आहे. परंतु ना आम्ही जातीवादी आहेत, ना आम्ही कधी त्यांना पाडा म्हणलो, ना कधी काय, आणि त्याचा परिणाम आमच्या समाजावरती काय होण्याचं कारणच नाही. आम्ही एकजूट आहेत, एकजूट राहणार, ओबीसीतून आरक्षण आम्ही मिळवणार.
स्वागत करणार या निर्णयाचं.
हे बघा, मी कोण का मी आता स्वागत केले नाही आणि न केले नाही त्यांना काय फरक पडणार आहे का? पडणार असेल त्यांच्यामध्ये फरक तर कौतुक तर करणारच आम्ही.
तर पंकजा मुंडे यांच्या निवडीचं स्वागतही विरोधी केलं नाही आणि स्वागतही करणार नाही असं विधान या ठिकाणी जरांगे पाटील यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह Nazir Khan, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.
Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.